आपल्याचा माणूस कधी कोणाला काही घडलं असेल तर कोणी त्याला कधी फोन करायचा आणि म्हणूनच भाजप त्याला आठवलेला आहे लवकरच बाहेर आल्यानंतर विधानसभेचा जो विजय आहे तो आपल्यासोबत साजरा करणार आणि मग आता त्याचबरोबर जे काही आपण वातावरण पाहिलं आमदाराच्या दिवशी असेल त्याच्या आधीच्या दिवशी असेल आपल्या दहाच्या दहा उमेदवाराची मेड तर आहेच

या सगळ्या जिल्ह्यांमध्ये या सगळ्यामध्ये आपलं काम असते एवढे वर्ष दोन हजार दहा पासून आपण इतर आणि लवकरच आपण नवीन हेल्पलाइन विद्यार्थ्यांसाठी आणि सगळ्या वर्गदारांसाठी जाहीर करणार आहोत तुमच्यासोबत धोरण तुझ करायचं तेवढं कमीच आहे कारण मला आठवत गेले दोन वर्ष ही निवडणूक आपण सगळे शिवसैनिक असतील शिवसैनिक असतील युवसेना असेल महिला आघाडी असेल भारतीय कामगार सेना असेल स्थानिक लोक आमदार आम्ही गेले दोन वर्ष

बाबा जी अरे हमसे जो टकराएगा। मिट्टी में मिल जाएगा जो टकराएगा। मिट्टी में मिल मिल जाएगा। जाएगा। आस्था आस्था सुनिस सुनिस हमसे जो टकराएगा। मिट्टी में सुनिश्चर है आपका विजय का जो अपन अपना है बाबू श्री आनंद